नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार दीपक बबनराव वाजे यांचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिल्याने कोपरगावच्या राजकारणात ही मोठी व महत्त्वाची राजकीय घडामोड मानले जात आहे. नगरपालिका रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे. नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार दीपक बबनराव वाजे यांनी या अगोदर नगरपालिका निवडणूक आपण कोणत्याही परिस्थितीत लढवणार असल्याचे या अगोदर अनेकदा जाहीरपणे सांगितले होते. तसेच उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी भाजपा व युवा नेते विवेक कोल्हे यांनी देखील शेवटपर्यंत स्वतः उपस्थित राहून देखील प्रयत्न केला होता, मात्र त्याचा काही उपयोग झाला नव्हता. दरम्यान मंगळवारी संध्याकाळी शहरातील भाजपा कार्यालयात दीपक वाजे व त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. यावेळी युवा नेते विवेक कोल्हे यांनी दीपक वाजे यांनी भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांना जाहीर पाठिंबा दिल्याचे आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर सांगितले. तसेच प्रभाग क्रमांक 4 मधून भाजपाचे अधिकृत उमेदवार अतुल काले यांनी अपक्ष उमेदवार आकाश वाजे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे.
नाही, आज आपल्याला माहिती आहे की काल राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 1.5 महिन्यात दुसऱ्यांदा आपल्या कोपरगाव नगरीत येऊन त्या ठिकाणी सगळ्यांना संबोधित केलं आणि त्यामुळं भूतो ना भविष्य अशी सभा संबंध कोपरगावकरांनी आतापर्यंत पाहिली नाही अशी गर्दी या ठिकाणी सभेनिमित्ताने झाली आणि एक वेगळं नवचैतन्य वातावरण संबंध कोपरगाव शहरामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालं. आणि त्याच्यातच आज दुग्ध शर्करा योग आला आहे की आमचे सहकारी स्नेही या ठिकाणी दीपक भाऊ वाजे आमच्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते आणि त्यांच्याबरोबर एक मोठा युवक जनसमुदाय देखील होता. त्याचबरोबर त्यांचे बंधू आकाशभाऊ वाजे या ठिकाणी प्रभागामधून त्या ठिकाणी इच्छुक होते. त्यामुळं पार्टीसाठी स्वर्गीय बबन अण्णांपासून आपल्याला ज्ञात आहे की कोल्हे परिवाराबरोबर अनेक पिढ्यांचे संबंध या ठिकाणी वाजे कुटुंबाचे राहिलेले आहे आणि त्यात प्रामुख्याने त्यांनी आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्री परागजी संधान यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याकरता मी भारतीय जनता पार्टी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे, बिपिनदादा कोल्हे या सगळ्यांच्या वतीने त्यांचे मी मनपूर्वक आभार या निमित्ताने मानतो.
या ठिकाणी आमचे स्नेही, कोपरगाव तालुक्याचे सुप्रसिद्ध व्यापारी, ज्यांच्या परिवाराचं या कोपरगाव शहराच्या जडणघडणीमध्ये एक मोठं योगदान राहिलेलं आहे, पीपल्स बँक असेल किंवा शहराच्या जडणघडण्यामध्ये ज्यांचं योगदान राहिलेलं आहे, असे काले परिवाराचे आमचे अतुल शेठ काले हे खरं तर यावेळेस निवडणुकीला सामोरे जाताना पार्टीच्या आग्रहस्थ त्या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी करण्यासाठी मागं लागून त्यांना उमेदवारी करायला आम्ही खरं तर पुढं केलं होतं. परंतु मी त्यांचं विशेष या निमित्ताने आभार याकरता मानू इच्छितो, कारण की एक युवा कार्यकर्ता आकाश वाजे यांना कुठंतरी आपण आपल्या प्रवाहामध्ये समाविष्ट करून घेतलं पाहिजे. या हेतूने काल या ठिकाणी आमची चर्चा झाली. खरं तर अनेक दिवसांपासून अतुल शेठ बरोबर चर्चा आमची चालू होती आणि एक साधक बाधक चर्चा करून दोन याच्यामध्ये शहराच्या दृष्टिकोनातून अतुल शेठ काले यांचं नगराध्यक्ष उमेदवारासाठी फिरणं, प्रत्येक प्रभागामध्ये, समाजामध्ये, व्यापाऱ्यांमध्ये खरं तर त्यांचा दांडगा जनसंपर्क हा पक्षाच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी अपेक्षित होता. नगराध्यक्ष उमेदवारासाठी 15 प्रभाग, 30 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, मग एका प्रभागात सीमित न राहता 30 अधिक एक नगराध्यक्ष असे 31 जणांसाठी त्यांनी प्रचार करावा असं अनेक प्रभागातून त्या ठिकाणून मागणी होती, त्यांची गरजही होती. आणि पार्टीसाठी आम्ही सगळ्यांनी मिळून त्यांना सांगितलं की अतुल शेठ, आपण आपल्या अनुभवाचा, काही वर्षांचा या ठिकाणी जो आपला शहरावरचा जनसंपर्क आहे तो आमच्या नगराध्यक्ष उमेदवारासाठी आपण जर पुढाकार गेला तर निश्चित त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भर नगराध्यक्षाच्या लीडमध्ये होईल. आणि म्हणून त्यांनीही या ठिकाणी कुठलंही किंतु परंतु न करता लगेचच त्या ठिकाणी त्या गोष्टीला संमती दिली. अर्थात सगळ्यांची चर्चा, विचार विनिमय करून हा निर्णय साधक बाधक पद्धतीने घेतला गेलेला आहे. त्यांचंही व्यक्तिशः भारतीय जनता पार्टी म्हणून मी आभार मानतोच, परंतु काले परिवाराचं मी यासाठी कोल्हे परिवार म्हणून खरं तर मी आमच्या व्यक्तिगत परिवाराच्या वतीने देखील त्यांचं आभार मानतो. कारण की आज जर पूर्ण शहरामध्ये कुठलं जर एक फिक्स सीट असेल तर ते अतुल शेठ काले यांचं होतं. परंतु एवढा मनाचा मोठेपणा दाखवून पार्टीसाठी त्यांनी जे काय आणि नगराध्यक्ष सीटासाठी जे काय पाऊल उचललेलं आहे, माझ्या मते आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचाही आभार या निमित्ताने व्यक्त केलं पाहिजे. आणि निश्चितपणाने ते त्यांचं योगदान बघता नगरसेवक ह्या पदापेक्षा कैक मोठं त्यांची खरं तर ख्याती आणि एक समाजामध्ये पत आहे. त्याच्यामुळं त्यांनी एक युवा कार्यकर्त्याला वाट मोकळी करून दिली, त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च एकदा कोल्हे परिवार म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
दीपक वाजे तुमच्याच पक्षाचे, परंतु पक्षाच्या विरोधात काही भूमिका त्यांनी घेतली, कशा पद्धतीने त्यांची मनधरणी करण्यात यश मिळालं?
नाही, मी आपल्याला करेक्ट करू इच्छितो, त्यांनी पक्षाविरुद्ध कधीच भूमिका घेतली नाही, ते पक्षाबरोबरच होते. पक्षाकडून स्वाभाविक अनेकांना या ठिकाणी उमेदवारीची अपेक्षा असती आणि मी दीपक भाऊंना आज नाही गेल्या अनेक वर्षांचं ओळखतो. मागच्या निवडणुकीमध्ये जसं आज आम्ही त्यांची मनधरणी करत होतो, तसं मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही 10 दिवस त्यांनी उभं राहावं म्हणून त्या ठिकाणी मागं होतो. परंतु कुठलाही राजकारणामध्ये मला रस नाही. सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले, माझा तिथं प्रश्न सुटतो. आणि म्हणून मध्यंतरी एक वर्षभरापूर्वी त्यांनी त्या ठिकाणी जेव्हा निवडणुका लागल्या, मी स्वतः त्या मिटिंगला होतो की जे काही बेघर त्यांच्या परिसरातले जे काही लोक बेघर झालेले आहेत त्यांचाच प्रश्न फक्त मिटवावा ही माफक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली होती. आणि ती काही कारणास्तव आमदार नव्हते किंवा त्या ठिकाणी नगरपालिका प्रशासन होतं, ते झालं नाही. आम्ही आमच्या परीने ती फाईल पुढे नेली, परंतु कुठंतरी समाजकारणाला राजकारणाची जोड पाहिजे आशेने लोक ते त्यांच्याकडे बघत होते आणि त्या लोकांच्या आग्रहाखातीर ते त्या निवडणुकीमध्ये उतरले. आणि वारंवार त्यांचं एकच म्हणणं होतं की भैया हा प्रश्न सुटलेला नाहीये, आता मी थांबलो तर हे लोक माझ्याबरोबर राहणार नाही, त्याच्यामुळं मला निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाकडून संधी मिळाली पाहिजे. म्हणून त्यांनी फॉर्म भरला, पक्षाचं ध्येय धोरण पार्लमेंटरीने एक निर्णय घेतला आणि मग नंतर कालांतरानंतर त्यांनी तीच अपेक्षा व्यक्त केली आणि त्या अपेक्षाप्रमाणे मला सांगायला आनंद होतो की काल राज्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिकली त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या मागणीचा उल्लेख करून त्या ठिकाणी ती पूर्णत्वास नेऊ असं जाहीररित्या आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनी होऊन सांगितलं की आपला तो प्रश्न मिटत असेल तर आमच्यामुळं कुठंही त्या निवडणुकीला वेगळं वळण किंवा वेगळं गालबोट आम्ही लावू इच्छित नाही. अजून इतर कोणीही त्यावर भाष्य देऊन ठोस असं आश्वासन दिलेलं नाहीये. आणि राज्य पातळीवरचा प्रश्न जेव्हा राज्याचा मुख्यमंत्रीच म्हणतोय की मी करल, तर याच्यापेक्षा मला दुसरं काही नको, या हेतूने खरं तर त्यांनी पुढाकार घेऊन होऊन मनाचा मोठेपणा दाखवून आम्हाला संवाद केला, संपर्क साधला. परंतु त्यांचे सगळ्या सहकाऱ्यांचा आग्रह होता की भाऊ तुम्ही नसले तर आपल्याला सभागृहामध्ये इतर अडचणी असतील किंवा हे काम पूर्णत्वास नेण्याकरता आपल्याला आकाशजी वाजे यांना उमेदवारीसाठी आपण आग्रह धरला पाहिजे. आणि मग एक साधक बाधक चर्चा करून कुठले आडेवेडे न घेता अतुल शेठ काले यांनी देखील त्याला संमती दिली आणि त्यांच्यावर आम्ही संबंध शहराची म्हणजे कालचं तर वातावरण सभेमुळे फिरलेलंच आहे, परंतु आज या उमेदवारी आमच्या नगराध्यक्षासह खालच्या सगळ्याच उमेदवारांची विजय गुलाल हा या घटनेमुळे निश्चित झालेला असं मी समजतो. कारण की दीपक भाऊ आकाश आल्यामुळं त्या वॉर्डात आमचा प्रभाव वाढलेला आहे, बऱ्याच वॉर्डांमध्ये त्याचा फायदा होणार आहे. आणि अतुल शेठ काले त्या ठिकाणून एका वॉर्डामध्ये प्रचार करणार होते ते 31 जागांसाठी संबंध शहरामध्ये. आता जोमाने समाजामध्ये सगळ्या घटकामध्ये व्यापाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी आम्हाला हातभार लावतील याची आम्हाला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे आमचं पारडं जे आधीपासूनच जड होतं ते आता अजून जड झालेलं आहे असं माझं मत झालेलं आहे. दोन्ही आमचे संजयजी उदावंत आणि आकाशजी वाजे हे त्या ठिकाणी आमचे अधिकृत पॅनलचे उमेदवार राहणार आहे. आणि वरच्या उमेदवारासाठी परागजी संधान, अतुलजी काले आणि दीपक भाऊ वाजे हे त्याच्यासाठी अतोनात त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहात.
आज मी तहसील कचेरीत जाऊन माझा फॉर्म मी वापस घेतोय. ती प्रोसेस चालू आहे, ती करून घेतलेली आहे. 2010-11 मध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्याच्यामध्ये 670 घरं जे गेले होते, तर त्या घरा म्हणजे त्यावेळेस जे जे घरं गेले त्या लोकांची जी खूप परिस्थिती खूप अवघड होती. नंतर आम्ही भाईंकडे गेलो, भाईंनी त्याच्यात खूप पूर्तता केली, त्याच्या मोजणी वगैरे ती फाईल पण आहे त्यांनी ते दाखवले. काल भाईंनी सांगितलं की बुवा मी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून हा विषय मार्गी लावू आणि तोच एक विषय माझं उभं राहण्याचं कारण होतं आणि तो मार्गी लागत असेल तर मग आपण सगळे एकत्र होऊन संधान साहेबांना निवडून देऊ, हाच माझा एक पहिला हेतू राहील. दुसरं अजून त्याच्यात काही नवीन दुसरं काही नाही, फक्त याच हेतू आहे माझा की बुवा ते गरिबांचे घरं व्हावा, त्या हेतूसाठीच मी उभं होतो. काय कारण.
उपस्थित आहात. आता बाहेरने दीपक भाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मनाचा मोठेपणा करून आणि जे गायगरीब जनतेसाठी त्यांनी जे उभं राहायचं ठरवलं होतं, तो प्रश्न काल सीएम साहेबांनी स्वतः मार्गी लावू म्हणून एक शब्द दिलेला आहे आणि त्याकरिता आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. त्यांनी जो पाठिंबा दिला किंवा त्यांचे जे प्रलंबित काम आहे ते आम्ही सर्वजण पूर्णत्वास नेण्यासाठी मी आमची पार्टी सर्व कटिबद्ध आहोत. तसेच अतुल शेठ काले यांनी जो मनाचा मोठेपणा दाखवून आकाश भाऊंना पण जो उमेदवारी करता पाठिंबा दिला, मी त्यांचे पण आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आकाश भाऊ असतील, अतुल शेठ असतील, यांचे सर्व समर्थक, त्यांच्यावर प्रेम करणारे यांनाही मी एक विश्वास देतो की ते जे काम घेऊन येतील नगरपालिकेत ते आपलं काम समजून आम्ही सर्वजण पूर्णत्वास नेणार आहोत. एवढे मी आपल्या सर्वांसाठी.
यामुळे भाजपा कोल्हे गटाची ऐन मतदानाच्या काही दिवसांआधी शहरात मोठी ताकद वाढणार आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळे गटाला व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काका कोयटे यांना हा मोठा धक्का बसल्याची चर्चा शहरात सुरू आहे.